देशासाठी देशच होता फार महान, जीवन जगले देशासाठी देशच होता फार महान. स्वातंत्र्य केली भारत माता ते गांधीजी फार महान, स्वातंत्र्य केली भारत माता ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी हर्षदा, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुमच्या समोर भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी राष्ट्रपती महात्मा गांधीजी यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा गांधीजी हा शब्द आपल्या कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे आप डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पुणे गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे वडिलांचे नाव करमचंद तर आईचे नाव पुतळाबाई असे होते. महात्मा गांधीजींच्या महात्मा गांधीजींचे शिक्षण प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक शिक्षण राजकोट व वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.